अबोली या मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागामध्ये अबोली आता त्या बाईच्या घरी ट्रॅकर आणण्यासाठी पुन्हा एकदा येते आणि त्यावेळेला एक वेगळीच बाई तिकडे असते. अबोली म्हणते, त्या आधीच्या आजी होत्या ना, त्यांच्याकडे माझं थोडंसं काम होतं. यावरती बाई म्हणते, नाही, त्या जरा बाहेर गेल्यात. अबोली म्हणते, ठीक आहे, मला थोडंसं पाणी मिळेल का? असं म्हणत अबोली मुद्दाम तिथे टाइमपास करत थांबते, जेणेकरून तो ट्रॅकर तिला शोधता येईल. यावरती बाई सांगते, हो, मी तुम्हाला पाणी देते. मग ती बाई पाणी आणण्यासाठी आत गेल्यावरती अबोली तो ट्रॅकर काढते. त्या ट्रॅकरवरती रेकॉर्ड झालेलं सगळं ऐकते. त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं की हो, आत्ताच्या आत्ता मला भेटायला या, कारण ती अबोली इकडे आली होती आणि मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि त्याच वेळेला पत्तासुद्धा लिहून घेते मी. हे वाक्य फक्त आता त्या बाईचंच ऐकू आलेलं असतं, जे अबोलीला कळतं की समोरच्या व्यक्तीने त्या बाईला या या ठिकाणी म्हणजे पत्त्यावरती भेटायला बोलवलं आहे. पत्ता कुठे लिहून घेतला असेल हे मात्र अबोलीला कळत नाही, म्हणून पत्ता शोधण्यासाठी ती डायरी आता शोधायला लागते. इकडे तिकडे डायरी शोधत असताना पाणी आणायला गेलेली बाई येते आणि मॅडम, काय हवे तुम्हाला? यावरती अबोली म्हणते, अहो काही नाही, मला ना एका डायरीवरती पत्ता लिहायचा होता म्हणून कुठे डायरी दिसते का पाहत होते. मग ती बाई स्वतःच्याच हाताने बाजूला असलेली डायरी आता अबोलीच्या स्वाधीन करते. अबोली ताबडतोब ती डायरी उघडते आणि डायरीमध्ये पत्ता पाहायला लागते, तर ते पान फाडलेलं असतं, पण फाडलेल्या पानाच्या आतमध्ये उमटलेले अक्षरं अबोली वाचते आणि विरार अशा एका ठिकाणी विरारला त्या बाईला भेटायला त्या माणसाने बोलवलेलं अबोलीच्या चटकन लक्षात येतं. मग ताबडतोब अबोली त्याच ॲड्रेसवरती जायला निघते. अबोली त्या ॲड्रेसवरती जायला निघते आणि विचार करते, आता इथे या बाईला कोण भेटायला आलं असेल काही कळतच नाही आहे, असा विचार करत ती तो ॲड्रेसचं पान आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेते. त्या ॲड्रेसवरती पोहोचत पोहोचत अबोली आता अचूक पत्त्यावरती पोहोचते, रिक्षा पकडते आणि त्याच वेळेला ती बाई अबोलीला दिसते. म्हणजे जी जोगतीण अबोली तिचा पिछा करत असते त्या जोगतिणीपर्यंत अबोली अचूक पोहोचते आणि त्याच वेळेला आता ती जोगतीण तिला दिसते. जोगतिणीचा पाठलाग करत अबोली त्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करण्यासाठी मागे मागे लपत छपत त्या बाईच्या जाते. तर ती बाई तिथे एका माणसाला भेटायला येते. त्या माणसाला भेटायला येते, तो माणूस तिला काहीतरी सांगतो, पण अजूनही अबोलीला त्या माणसाचा चेहरा दिसलेला नसतो. लपून छपून अबोली त्या माणसाचा चेहरा पाहण्यासाठी उत्सुक असते. तेवढ्यात तो माणूस मागे वळतो आणि तो दुसरा तिसरा कोणीही नसून अंकुश असतो. अंकुशला पाहिल्यावरती अबोलीला खूप मोठा धक्का बसतो. अंकुश सर म्हणजे या सगळ्याच्या मागे अंकुश सर आहेत हे अबोलीने कधी साधा विचारही केलेला नसतो की या सगळ्याच्या मागे अंकुश सरांचा हात असेल. अबोलीच्या डोळ्यामधील अश्रू काही थांबायचं नावच घेत नाही. अबोली रडत असते, रडत असते आणि अंकुश सरांनी इतका मोठा आपल्यासोबत धोका केलाय याचं तिला विश्वासच बसत नाही.
मग मात्र अंकुश त्या बाईला सूचना देतो की तुम्ही आता इथे थांबणं योग्य नाहीये, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जायचं आहे असं म्हणत तो आता त्या बाईला तिकडून जायला सांगतो. आता मात्र अबोली हे सगळं पाहते आणि ती बाई अंकुशचं म्हणणं ऐकून इथे थांबणार नाही असं त्याला सांगून ती पण निघून चाललेली असते. अबोली रडत रडत घरी येते. अंकुशचं हे रूप बघून अबोलीला धक्का बसलेला असतो. रस्त्याने चालताना अबोलीला मागील काही घटना आठवत असतात, म्हणजे बहुरूप्याचा अंत करण्यासाठी अंकुश सरांनी दिलेली आपल्याली साथ. मग ही साथ खोटी होती का? आत्तापर्यंत अंकुश सर आपल्याशी जे वागले ते खोटं होतं का? आणि विजयाचंच म्हणणं खरं होतं का की खरा कल्प्रिट हा आपल्या आजूबाजूला असतो, आपली जवळची व्यक्ती असते, पण आपण तिच्यावरती कधीही संशय घेत नाही म्हणून ती व्यक्ती आपल्यापासून बचाव करते. हे आता वाक्य अबोलीच्या डोक्यात येतात. काय खरं काय खोटं, आपला विश्वास खरा की विजयाचं वकिली डोकं खरं हे तिला कळतच नसतं. असाच विचार करत अखेर अबोली चाळीत येते. चाळीत आल्यावर ती चाळीच्या बाहेर असलेल्या मंदिरामध्ये अबोली थांबते आणि देवबाप्पा, आत्तापर्यंत तू माझी खूप परीक्षा घेतलीस, पण यापुढे अजून काय परीक्षा घ्यायचं तू मला ठरवलेलं आहेस? मला खरंच कळलं पाहिजे की नक्की काय खरं काय खोटं. आत्तापर्यंत अंकुश सरांवरती ठेवलेला मी विश्वास खरा की आत्ता समोर जे दृश्य मी बघून आले ते खरं? मला खरंच काही कळत नाहीये. माझ्या सुखासाठी, माझ्या प्रगतीसाठी जे अंकुश सर झटत होते ते खरं की मला वेडं बनवण्यासाठी, मला वेड्याच्या इस्पितळामध्ये पाठवण्यासाठी या बाईची मदत घेणारे अंकुश सर खरे? काय खरं काय खोटं, तूच न्यायनिवाडा कर, तूच मला योग्य मार्ग दाखव असं म्हणत अबोली देवाच्या समोर हात जोडून हतबल झालेली असते. सगळे मार्ग ज्या वेळेला बंद होतात तेव्हा फक्त देवाचा एकच मार्ग उरतो आणि अबोली तेच करत असते. मग अबोली रडतच घरी येते. घरात आल्यावरती आजी आणि रमा अबोलीची अवस्था बघतात आणि काय झालं अबोली? अबोली म्हणते काही नाही आई, मला थोडंसं बरं वाटत नाहीये. आजी म्हणते त्या विजयाने काहीतरी कारस्थान केलं असेल. गो अबोली बोल, तिने काय केलं असेल, आत्ता जाऊन तिच्या झिंजा उपटते. अबोली म्हणते नाही आजी, खरंच माझी तब्येत बरी नाहीये. आणि ती आता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती अबोली अंकुशचा फोटो घेते. तो फोटो आपल्या उराशी कवटाळते आणि म्हणते अंकुश सर, का वागलात तुम्ही माझ्यासोबत असं? म्हणजे मला कळतच नाही, तुमचे हे दोन चेहरे घेऊन तुम्ही माझ्यासमोर वावरत होतात आणि मला कधी कळलंच नाही की या दोन चेहऱ्यांचा माणूस माझा नवरा आहे, तो मला फसवतोय. अंकुश सर, काय खरं काय खोटं मला तुमच्याच तोंडून ऐकायचं आहे. तितक्यात अंकुश बाहेरून येतो आणि काय गं अबोली, माझा फोटो बघून काय करतेस? म्हणजे मी जवळ असल्यावर ती माझ्याशी इतकंच प्रेमाने बोल की त्या फोटोचं काय इतकं, फोटो उराशी कवटाळण्यापेक्षा मी आहे की जवळ. यावरती आता मात्र अबोली शांतच होते आणि अंकुशकडे एकटक पाहत बसते. अंकुश म्हणतो काय झालंय अबोली? यावरती अबोली सांगते सर आपण कुठेतरी बाहेर जाऊया का? अंकुश म्हणतो हो जाऊया की. यावेळेला अबोली म्हणते ठिकाण मात्र मी सांगणार, ठिकाण तुम्हाला मी सांगणार, त्या ठिकाणी आपण दोघांनी बाहेर जाऊया. अंकुश म्हणतो जसा हुकूम, आपण बाहेर निघूया. असं म्हणत अबोलीने सांगितलेल्या ठिकाणी आता अंकुश आणि अबोली रेस्टॉरंटमध्ये येतात सुद्धा.
त्याच ठिकाणी अबोलीने त्या जोगतिणीला बोलवलेलं असतं आणि अबोलीचा फुल प्रूफ प्लॅन असतो. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली काय ऑर्डर करायचं? अबोली म्हणते, सर मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे मला तुम्ही एक गोष्ट सांगा की नवरा बायकोमध्ये विश्वास हा असायला पाहिजे, पण हा विश्वास ज्या वेळेला डळमळीत होतो तेव्हा नवऱ्याने किंवा बायकोने काय करावं? यावरती अंकुश म्हणतो, अबोली हे कसले आत्ता विषय घेऊन बसलीस तू? आत्ता हा विषय बोलण्याची वेळ आहे का? मला असं वाटतंय आपण ना ऑर्डर करूया आणि छानपैकी जेवूया. अबोली म्हणते, सर मला तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे माझी एक मैत्रीण येणार आहे आणि त्या मैत्रिणीला मी इथे बोलवलेलं आहे, ती आत्ता थोड्याच वेळात येईल, मग ती आल्यावर तीच आपण ऑर्डर करूया का? यावरती आता अंकुश म्हणतो, ठीक आहे, कोण आहे तुझी मैत्रीण? अबोली म्हणते, थोड्याच वेळात माझी मैत्रीण येईल आणि मग तुम्हाला कळेल. असं बोलणं चालू असताना तिकडे आता मैत्रीण म्हणजे जोगतीण हिला आता अबोलीने बोलवलेलं असतं आणि ती जोगतीण आल्यावरती अबोली म्हणते, सर आले ती माझी मैत्रीण. मग दोघं जण मागे वळून पाहता तोपर्यंत जोगतिणीला समोर बघून अंकुशच्या पायाखालची जमीनच हादरते. अंकुश विचार करतो, हे काय नवीन आता, म्हणजे ह्या बाई इथे कशा काय आल्या? आणि त्याच वेळेला अबोली म्हणते, सर याच माझी मैत्रीण. त्यावेळेला आता अंकुश म्हणतो, काय आहे हे आणि तुम्ही इथे कशा आलात? अंकुशला अबोली म्हणते, सर म्हणजे तुम्ही यांना ओळखता ना? अंकुश म्हणतो, अबोली काय आहे हे? अबोली म्हणते, सर तुम्ही माझा विश्वासघात केलायत, मला तुमच्याकडून आता मात्र क्लेरिफिकेशन हवे, ह्या बाईला तुम्ही ओळखता ना? अंकुश चिडतो आणि म्हणतो, अबोली या रेस्टॉरंट आहे, इथे नको तो तमाशा नको. अबोली म्हणते, तमाशा करायचा आता काय राहिलंय सर, आत्ताच्या आत्ता मला प्रश्नाचं उत्तर हवे, या बाईला तुम्ही ओळखता की नाही? अंकुश काहीच बोलायला तयार नसतो आणि अबोली या रेस्टॉरंटच्या बाहेर जाऊया, इथे मला तमाशा नको आहे. अबोली म्हणते, सर कसला तमाशा, आपल्या नात्याचा तमाशा ऑलरेडी झालेला आहे, आता काय तमाशा आणि काय. पण अंकुश ऐकायला तयार नसतो, तो अबोलीचा हात गच्च धरतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. सगळेच रेस्टॉरंटमधली लोक आता हा तमाशा पाहतच बसतात. अंकुश अबोलीला बाहेर आणतो. अबोली म्हणते, सर बोला, तुम्ही या बाईला ओळखता की नाही? अंकुश म्हणतो, अबोली काय चाललंय हे, काय चाललंय मला आता काहीच कळत नाहीये, तू अशी वेड्यासारखी का वागतेस? अबोली सांगते, सर मी वेड्यासारखी नाही वागत आहे, तुम्ही खूप चुकीचं वागताय माझ्यासोबत. अबोलीला थांबवत अंकुश म्हणतो, ओ बाई तुम्हाला सांगितलं ना मी इथून निघून जा. अबोली म्हणते, सर म्हणजे तुम्ही यांना ओळखताय, बोला तुम्ही यांना ओळखताय ना? यावरती अंकुश म्हणतो, तुम्हाला सांगितले ना आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. ती बाई पळून जायचा प्रयत्न करते, मग अबोली तिला पकडून ठेवण्यासाठी हात धरते, पण ती बाई पळून जाते. आता मात्र अबोली म्हणते, सर बोला, मला आता सत्य काय ते कळलंच पाहिजे, तुम्ही त्या बाईला का पळवून लावलं? म्हणजे सर मला वेड्यांच्या इस्पितळात पाठवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेत, या बाईच्या साथीने मला वेड ठरवलं, बहुरूपी जिवंत असताना ती लिंब माझ्याजवळ दिली आणि ती लिंब काळी पडली, हे सगळं तुम्ही केलं.
अंकुश सर बोला, का मला वेडं करण्यासाठी तुम्ही इतकं मोठं कारस्थान रचलत? असं म्हणत अबोली अंकुशवरती डायरेक्ट आरोप करते, पण सत्य परिस्थिती काहीतरी वेगळी असते. सत्य परिस्थितीचा अबोलीला झटक्यात आता सुगावा लागणार असतो. त्यावेळेला अंकुश म्हणतो, अबोली आता सगळं नीट झालं ना, आता आपण सगळं सोडून देऊया ना, आपली परिस्थिती नॉर्मल चाललेली आहे, तर आपण उगाचच नको त्या गोष्टींचा उहापोह नको करायला. अबोली म्हणते, सर तुमच्यासाठी गोष्टी नॉर्मल झाल्या असतील, माझ्यासाठी नाही. गोष्टी माझ्यासाठी नॉर्मल नाही आहेत. मला खरं खरं सांगा का हे सगळं केलं? आता अंकुशचा याच्यात दोष नसतो. या सगळ्यामध्ये अंकुश रमाला वाचवत असतो. सगळ्यामध्ये महत्त्वाची कल्प्रिट असते ती रमा. रमाला वाचवण्यासाठी अंकुश हे करत असतो, पण रमा हे सगळं नाटक का करते याचा अजून उलगडा होणं बाकी असतं. त्यावेळेला अबोलीला अंकुश म्हणतो, हो तुला मी वेडा बनवण्यासाठी हे सगळं केलं. अबोली म्हणते, सर माझा तुमच्या या पण गोष्टीवरती विश्वास नाहीये. तुम्ही माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घ्या आणि मला सांगा, आत्तापर्यंत तुम्ही जे बोललात की मला वेडं ठरवण्यासाठी तुम्ही हे केलं किंवा तुम्ही बहुरुप्याची मदत केली, तुम्ही ह्या जोगतिणीला पैसे दिलेत, हे खरं आहे, ही शपथ घ्या. आता अंकुश शपथ घेत नाही, कारण अंकुशने हे केलेलंच नसतं. यामागचं खरी कारस्थानी असते रमा. रमाला वाचवण्यासाठी अंकुशने आत्ता सगळं नाटक केलेलं असतं. आता हे रमाने नाटक का केलंय, अंकुश रमाला का वाचवतोय, काय ते भयानक सत्य आहे, मनवा कोण आहे, सगळ्या गोष्टींचा उलगडा आता मात्र येणाऱ्या भागातच होणार.